रामकथा ऐकताय. रामकथेमध्ये बघा, जेवढं रामप्रभूंना जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व भरतजींच्या त्यागाला आहे, तेवढंच लक्ष्मणजींना आहे, तेवढंच सीता आईसाहेबांना आहे आणि तितकंच महत्व त्या ठिकाणी वालीला आहे. अहो इतकंच काय, रामायणामधला रावण काढून टाका, काय राहीन? रामायणामधून जर रावण काढून टाकला तर काही राहीन म्हणता? काहीच नाही राहत. प्रत्येक चरित्र्याला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी सारखं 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 त्या ठिकाणी सगळ्यांना थोडं थोडं महत्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण भागवतजी बघा बरं, एक कृष्ण एकच, त्याच्याशिवाय त्याला दुसरं काय माहितीच नाही. ग्राह बीडम नटवर वपुम कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवास कनक कपिशम वैजयंतींच मालाम रंध्राण मेनुर सुदया पूरयण गोपरुंदे वृंदारण्यम सुपद्रमणम प्राविशित गीत कीर्ती. तो असणारा भगवान परमात्मा हा हा देखील या वेद लावे, त्याला दुसरं कुणाला माहितीच नाही. काळा रंग आहे ना, इकडे प्रभू रामचंद्रांचा गौर वर्ण आहे, सुंदर सुंदर वर्ण आहे. त्याच्यामध्ये काय होतं, सफेद रंगामध्ये कुठलाही रंग टाका, लगेच दुसरा रंग तो दाखवतो, दुसरा रंग दिसतो बाबा. सफेद रंगावरती जर डाग पडला की दिसतो, पण काळ्या रंगामध्ये कुठलाही रंग टाका ते त्याला काळच करतं. असं भगवंताचं चरित्र आहे. दुसऱ्याला वर येऊ देणं त्याला माहितीच नाही. पूर्ण भागवतजी बघा ना, नाही कुठंच नाही. अगदी आमच्या जन्माद्यस्य यतोन्मयाधितरतश्चार्थेक्ष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यंती यत्सुरय तेजो वारी मृथा यदा विनिमयो यत्र त्रिसर्गो मुषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमही. असतो सत्य असणारा परमात्मा पहिल्या श्लोकापासून भागवतजीच्या तर नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम शेवटच्या श्लोकापर्यंत जर बघितलं तर भगवंताशिवाय दुसरं काहीच नाही आहे भागवतजीमध्ये. दुसरं काय सांगा ना, काहीच नाही. मग त्या गोपी रडल्या भगवंतासाठी. बघा भागवतजीमध्ये गोपी गीत काय काय भगवंतासाठी त्या गोपी रडल्या वृंदावनामध्ये असणाऱ्या. भगवंत गेलेत तरी त्या गोपीकडे रुदन करायला लागल्या. ज्यावेळेस भगवंताने त्या रासलीले क्रीडेचा त्या ठिकाणी त्याग केला, त्या सगळ्यांचा अहंकार बघितला आणि त्याग केला. त्याग केल्याच्या नंतर भगवंत निघून गेले आणि इकडे गोपी रडायला लागल्या. गोपी गीत काय सुंदर आहे महाराजजी. जयती तेधिकम जन्मना व्रज. हा हा हा, सुंदर वर्ण आहे. त्याच्यामध्ये एक श्लोक तर फार सुंदर आहे महाराजजी. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलम श्रीमदाततम भुवि गृणन्ति ते भूरिदा जना भूरिदा जना भूरिदा जना. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापम. अरे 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 अरे, तुझं जीवन कसं आहे भगवंत, अरे तुझी कथा नुसती श्रवण करत राहावी, काय सुंदर तुझं रुपड आहे. त्या गोपी रडल्यात भगवंतासाठी.